एका डोंगराच्या कुशीतलं छोटेखानी गाव, आधुनिकतेच्या संकल्पना न शिवताही तितकंच गोजीर. दुर्गम भाग, जेमतेम सोयी, चिक्कार धोधो कोसळणारा पाऊस अशा भोवतालामुळं गर्भश्रीमंतांच्या आणि उनाड टोळक्यांच्या नजरेंपासून दूर असलेला हा गाव शांत जगतोय. उशाला सह्याद्री आणि पायाला उरमोडीचा पाणीसाठा असलेलं साताऱ्यातील हे एक गाव. या गावात पावसाळ्यात भाताची रानं बाळसं धरत असतात. इथे डोंगराच्या माथ्यावर पडणाऱ्या टिप्पोऱ्या थेंबांचा पाऊस इथल्या दऱ्या गावाखालच्या धरणाला वाहून नेतात आणि मग याच गावामधून थोडंसं चालत त्या दरीच्या टोकावरचा सुंदर असा धबधबा पाहणं हे म्हणजे स्वर्गीय सुखच. पावसाळ्यात या सृष्टीतलं सर्वात देखणं रूप कोणाचं असेल तर याच मातीतल्या सह्याद्रीचं. पावसाच्या अगणित धारांमध्ये हा सह्याद्री सतत न्हावून निघत असतो. यावर्षी तर अगदी मे पासूनच त्याचं महास्नान सुरू आहे. कितीतरी सावळ्या मेघमाला त्याच्या गालावरून, मस्तकावरून आपले मऊशार हात फिरवत त्याला अभिषेक घालत आहेत. हे शुभ्र पांढरं फेसाळ पाणी त्याच्या अंगाखांद्यावरून झेपावत, आदळत, आपटत, तुषार होत खाली बरसत राहतं. दूर डोंगराच्या दरीतला असा मधुर नादमय जलधारांचा अद्भुत रम्य प्रवाह पाहायला मिळणं म्हणजे केवळ भाग्यच. अलीकडेच हे अनोखं निसर्गशिल्प पाहण्याचा योग आला. इथे भान ठेवून यावं. कुठलाही कचरा, प्लास्टिक आणि दंगामस्ती न करता पाहावी अशीशी जागा. तेव्हा सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती, भान ठेवा, सजग रहा, निसर्ग जपा. चला सुरू करू आजचा व्हिडिओ. मग तो प्रवास कसा करायचा, कुठे जायचं, काय पाहायचं, काय काय पाहता येईल ही सगळी माहिती. बरेच दिवस झालं पावसाळी ट्रिप करायचं मनात होतं आणि असंच एक दिवस बसलेला असताना माझ्या मित्र मनोजने एक व्हॉट्सअप स्टेटस पाहून मला विचारलं की अरे कुठला रे हा धबधबा? ठिकाण ऐकल्यानंतर असं वाटलं की काहीतरी नवीन आहे, चला हे एक्सप्लोअर करून बघू. ठिकाण ठरलं साताऱ्याचं. आता सातारा म्हटलं ना की पहिली तिथल्या मित्राची आठवण आली. मग फोन फिरवला प्रकाशला, म्हटलं खामकर साहेब हे ठिकाण सांगा कुठे येते. त्याने त्याच्या मोठ्या भावाला फोन केला. पहिलं तर तो मला म्हटला अरे कुठून शोधता रे हे ठिकाणं तुम्ही? मग त्याने सगळी माहिती त्याच्या मोठ्या भावाकडून घेतली आणि मला सांगितलं भावड्या येईल तुझ्याबरोबर आणि तो सगळं दाखवेल. आता हा भावड्या म्हणजे एक 10 एक वर्षापूर्वी भन्नाट असा ठोसेघरच्या दरीत उतरून धबधबा पाहिल्याचा एक ट्रेक त्याच्याबरोबर केला होता, त्यामुळे तो काही नवीन नव्हता माझ्यासाठी. मग भावड्याचा फोन झाला, या तुम्ही 10 वाजेपर्यंत सोनवडीजवळ, मी तिथं थांबतो. प्लॅनिंग झालं, ठरलं, निघालो. आणि मग मी घरी सांगितलं, म्हणलं वैशू आपल्याला उद्या धबधब्याला जायचं. तिने एकदम आवासून माझ्याकडे बघितलं, म्हणलं अचानक?
ॲक्च्युली वॉटरफॉलच्या ट्रेकला जायचं म्हणजे तयारी हवी. तर मग रात्रीचं पटकन बॅग भरली, तयारी केली, सगळे छत्री, जॅकेट्स, खायचं थोडं साहित्य, बिस्किट, चिक्की हे सोबत घेतलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जायचं असं ठरलं.
मग कॅमेरे चार्जिंगला लागले, तयारी झाली आणि म्हटलं ऋषीला विचारलं का? म्हणे ऋषीला तुम्ही विचारा.
ही मला न्यूज पोचली माझ्यापर्यंत की आपल्याला उद्या जायचं आहे आणि मला लास्टला सांगितलेलं, it was unexpected. तर मी म्हणलं, मी एकदम डिलेमामध्ये गेलो, आपण जायचं का नाही, जायचं का नाही, काय करायचं. 12वी चालू आहे, I had responsibility, is काय इव्हेंट्स होते कॉलेजमध्ये. तर मी 2-3 ईमेल्स पाठवले, 1-2 कामाचे. म्हणलं मी आजारी आहे, मी येऊ नाही शकत. And I just decided to take a day off and just go. After a long time आम्ही ट्रिपला गेलो कुठल्या, तर काही एक्सपेक्टेशन्स माझे जास्त फार नव्हते.
हा एक विस्मयकारी सह्याद्रीतला अनुभवच म्हणायला हरकत नाही. खंबाटकी घाटाच्या अगोदर कामातला नाश्ता केला आणि तिथून उगाचच त्या खंबाटकी घाटाने आमची 20 मिनिटं घालवली. साताऱ्याच्या पुढे सज्जनगडाच्या दिशेने गेलो. सोनवडीजवळ फाट्याजवळ भावड्या थांबलाच होता. त्याचा एक मित्र अण्णा पण त्याच्याबरोबर होता. भावड्या आणि अण्णा गाडीत बसले, आम्ही तिघे आणि ते दोघे असे 5 जण आम्ही निघालो. गाडीत बसल्या बसल्या कसं काय, काय चाललंय, पाऊस पाणी, इतर सगळ्या गप्पा झाल्या, जुन्या ट्रेकच्या आठवणी झाल्या. सज्जनगडाच्या पुढे गेल्यानंतर साधारण उरमोडीचा एक व्ह्यू पॉईंट येतो, तिथून छान धरण दिसतं. ते धरण पाहिलं आणि आम्ही ठोसेघरच्या रोडने पुढे चालू लागलो.
एकदम सामसूम असा तो रस्ता होता आणि छान प्रवास सुरू होता. त्या जंगलाच्या दिशेने आम्ही काही काळ चालत राहिलो. तिथून पुढे गेल्यानंतर मोरबाई ही एक छोटीशी वस्ती लागली. इथे एक छोटंसं झोपडीवाजा हॉटेल दिसलं. एकंदर भावड्याच्या एक्सप्रेशनवरून आपण आता कुठे चाललो हे कळत नसल्यासारखं त्याच्या चेहऱ्यावर वाचून मी म्हटलं, आपण या हॉटेलमध्ये विचारूया का? आणि मग आम्ही तिथे त्या झोपडीवाजा हॉटेलमध्ये विचारायला थांबलो. त्या बाबांशी थोड्याशा गप्पा मारल्या. म्हटलं, अहो आम्हाला धबधबा पाहायचा आहे, हा रोड तिकडेच जातो का? तर ते म्हटले, हो तुम्ही बरोबर आहात, तुम्ही चालत राहा, तुम्ही असंच जात राहिला तर तुम्ही सांडवली गावात जाल आणि तिथपासून पुढं मग 2-3 किलोमीटरवर धबधबा येतो, त्या गावापर्यंत गाडी जाते. जसं जसं पुढे जाईल तशी तशी एक दोन गावं पुसटशी दिसत होती आणि गाडी एका जंगलाच्या दिशेने निघाली. पुढे जसं जाईल ना तिथे माणसं नाहीत, फक्त जंगल, झाडं आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे बोर्ड दिसू लागले. आणि काही काळ अगदी वळणावळणाचे रस्ते त्या जंगलातले घेऊन आम्ही अखेर डेड एंडला त्या गावात पोचलो. आम्ही विचारलं, हेच ते सांडवली गाव. अक्षरशः 10-12 उंबऱ्यांचं हे सांडवली गाव. आता या गावामध्ये विचारायला पण माणूस नव्हता अशी परिस्थिती होती. म्हणजे प्रत्येकजण भाताच्या शेतीमध्ये लागणीमध्ये रमलेला, कोणीही नाही. मंदिराच्या खाली काही घरं आणि तिथपासून पुढं सगळी भाताची शेती. शेवटी भावड्याला म्हटलं, तू एखाद्या घरात विचार, एखादी आजी किंवा मावशी असेल तर त्यांना विचार. आणि त्याने तसंच केलं. मावशीला विचारलं आणि तिने सांगितलं की इथून चालत जा, हा रस्ता सोडू नका, धबधबा नक्की लागेल तुम्हाला. <laughs> म्हटलं ठीक आहे. त्याने सरपंचालाही त्या गावातल्या फोन केला आणि त्यांनी सांगितलं, मी साताऱ्याला आलोय, पण गावात एखादं पोरगं असलं तर पाठवतो, नाही तर तुम्ही जाऊ शकता, सोपं आहे. काही काळ पाहिलं, म्हटलं कोणीच मिळत नाही, चल म्हटलं आपण निघूया. सह्याद्रीच्या कुशीत पावसाळ्यात नटलेलं एक छोटंसं खेडेगाव आणि त्या खेड्याच्या गर्भात लपलेला एक अप्रतिम धबधबा. केळवली धबधब्याचा रस्ता जातो तो मुळातच सांडवली गावातून. हे गाव म्हणजे एखाद्या चित्रपटाचं लोकेशनच वाटावं. डोंगराच्या कुशीत लपलेलं, शहराच्या गजबजाटापासून लांब आणि एका सुंदर खोऱ्यात दडून बसलेलं गाव.
सांडवली गावातून आम्ही ट्रेक सुरू केला. हा ट्रेक म्हणजे अंदाजे 20-25 मिनिटांचा बरं का, पण तो रस्ता नुसता चालण्याचा रस्ता नव्हता, तो एक अनुभवांचा प्रवासच होता. पावसाळ्याची वेळ होती आणि गावातली सगळी शेतं भात शेतीच्या तयारीत घडली होती. शेतकरी आपल्या पायात गार गार चिखल घेऊन पेरणी करत होते आणि हवेत एक वेगळाच गंध होता, मातीचा, पावसाचा आणि श्रमाचा. आमचं नेहमीचं त्रिकूट, मी, वैशू आणि ऋषी, आणि त्याचबरोबर आमच्याबरोबर भावडे आणि अण्णा, असे 5 जण निघालो होतो या निसर्गाच्या सफरीसाठी. खुरपणी चालली काय? खुरपणी चालली. <laughs> आम्ही चालू लागलो. पाटाच्या पाण्याची ती झुळझुळ वाहणारी वाट होती. छान झाडी, हिरवी गर्द झाडी आणि त्या भाताच्या लागणीची ती शेती पाहत पाहत आम्ही पुढे जात होतो. काही लागण करणारे शेतकरी आमच्याकडे पाहत होते, अरे आले वाटतं धबधबा पाहायला वगैरे वगैरे, असं त्यांच्या चेहऱ्यावरती एक्सप्रेशन्स दिसत होते. वरून एक धबधबा येतोय बघा, छोटासा, असाच डोंगरात भाऊ चाललाय.
आता असं चालत चालत पुढे गेलो आणि मग एक पठार आलं. पठारानंतर वळणाच्या वाटा आल्या आणि त्या पठारानंतर एक दरीचा व्ह्यू दिसायला लागला. एकंदरीत आमच्या लक्षात आलं की या दरीच्या आपण अलीकडच्या बाजूला आहोत. ते गाव सांडवली गाव आहे आणि काही माणसं त्या दरीच्या पलीकडून आम्हाला धबधब्याला येताना दिसत होती. तर भावड्याने आम्हाला सांगितलं की ते केळवली गाव आहे. त्या दरीत गेल्यानंतर हे लक्षात आलं की समोर खूप साऱ्या धबधब्यांची रांग आहे आणि ते खूप मोहक दिसतात आहेत.
छान धबधबे पाहत चालायचं. ही अशी वाट आहे, या वाटेने चालत राहायचं.
थोडंसं पुढे गेल्यानंतर जसा तो दरीचा व्ह्यू आला ना, तसंच समोर उरमोडी धरणाचा व्ह्यू आला. उरमोडी धरणाचं बॅकवॉटर ते दिसत होतं आणि मग हे लक्षात आलं की त्या सगळ्या डोंगर रांगेवर जे काही पाणी पडतं ते धबधब्यांच्या रूपाने या दरीमध्ये पडतं आणि हे सगळं पाणी वाहून ते उरमोडी धरणामध्ये जाऊन साठतं.
एका बाजूला हिरवेगार डोंगर, उंच त्याचा कडा, दुसऱ्या बाजूला मध्ये खोल दरी आणि समोरच्या डोंगरावरून कोसळणारे अनेक छोटे मोठे धबधबे. त्या धबधब्यांचा आवाज म्हणजे नुसता आवाज नव्हता, ते जणू निसर्गाचं संगीतच होतं.
समोर एक 3 धबधबे मोठे दिसत होते. त्यातला एक कुठला तरी केळवलीचा धबधबा आहे असं आम्हाला वाटलं. आता कळत नव्हतं आपण सांडवली गावात आलो, केळवलीचा एका सांडवलीचा, पण म्हटलं चला, आणि चालत राहिलो.
साताऱ्यातून सज्जनगडापासून पुढे आलोय आणि अनेक गावं पास करत निसर्गाच्या सुंदर एका सह्याद्रीच्या कोपऱ्यामध्ये आलोय, जिथे असंख्य धबधबे डोंगरावरून मुक्त कोसळताना दिसतात आहेत. यांचं इथून जे दिसणारं दर्शन आहे ना, ते अमाप सुख देणार आहे. या डोंगरावरून जेव्हा हे दुधाळ धबधबे खाली पडतात ना, त्यावेळेला जो एक निसर्गामध्ये नाद होतोय, तो नाद इथेच अशा ठिकाणी बसून ऐकत राहावा असं वाटतं. खूप सुंदर अशी वनराई, हिरवीगार गर्द झाडी, जंगल, त्याच्यामधली ही दरी आणि या सह्याद्रीच्या एका पठारावरून इथे यायचं, एका गावातून इथे यायचं, छोट्याशा गावातून, आणि सुंदर असा निसर्गरम्य नजारा पाहायचा. खूप जबरदस्त अनुभूती आहे.
आता हे जंगलातून चालताना आणखी काय झालं तर भावड्याच्या त्या शर्टावरती सर्पमित्र पाहिलं होतं, त्यामुळं म्हटलं चला एका प्राण्याची तर आपल्याला इथं सर्पमित्राने काळजी घेतलेली आहे. कारण तो सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हो, म्हणजे तिथे ना अक्षरशः म्हणजे कुठलाही प्राणी कुठल्याही क्षणी दिसू शकतो, आपल्या समोर येऊ शकतो, असं ते निर्जन ठिकाण आहे खरं तर. आणि अशा ठिकाणी चालताना भावड्यासारखा ट्रेक करणारा त्या गावामधला माणूस, त्याचं म्हणजे त्या चिखलाकडे, त्या पावलांकडे, त्या ठशांकडेच लक्ष जात होतं. आणि मी हे हेरलं, म्हटलं दिसतंय का काय तुला? हो आहेत ना, ठसे आहेत ना म्हटला. म्हटलं कुठले आहेत? म्हटलं हे डुक्कर आहे, मोठं डुक्कर, रानडुक्कर असताना ते डुक्कर आहे. म्हटलं ओके, डुक्कर आहे म्हणजे मग ही सगळी फूड चेन असणारच आहे इथे. हो म्हणे असेल की, बघूया. अशा प्रकारचे गप्पा सुरू होत्या आणि कळत नव्हतं. पुढे तर चालत राहिलो, पण म्हटलं आजीने सांगितले ना याच रस्त्याने चालत राहा, या पाऊलवाटेने सोडू नका, धबधबा येईल. आणि चालत राहिलो तसंच पुढे.
छान सफर सुरू आहे. धबधबा आहे बघा इकडे दिसतोय आपल्या वाटेवरच, चांगल्यापैकी मोठा आहे. आता इथे वाट आहे अशी खाली गेलेली, इकडून पुढे जात राहायचंय.
आता पुढे गेल्यानंतर एक मोठा प्रवाह लागला आणि एक आवाज यायला लागला. आता तो जसा आवाज आला त्याच्यानंतर लक्षात आलं की हा मोठा प्रवाह आहे, हा मागे कुठेतरी या दरीमध्ये आतमध्ये, आणि मग तिकडे जायला लागलो आम्ही.
आणि तो जो वॉटरफॉल आहे तो अजिबात दिसत नाही. तुम्ही चालू केलं चालणं, it is not expected की तो एवढा मोठा वॉटरफॉल अचानक येईल.
वाव, इकडे पाणी दिसतंय आणि इकडे हा धबधबा दिसतोय. आता माझे पावलं पळायला लागलेत धबधब्याकडे. Fast fast, come on come on come on come on. काहीतरी पांढरं दिसतंय. अफाट जबरदस्त सीन आहे. Wow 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 wow, amazing amazing, wow wow.
आणि अचानक त्या जंगलात असंख्य झाडांच्या पानांच्या आडून समोर आला तो सुंदर असा kelvali dhabhadhaba.
आणि जसं तो वॉटरफॉल मला दिसला, ओ my God, म्हणजे no, just seeing the water fall down like magic.
काय अनुभूती आली, जे काय पाहिलं, आहा अफाट जबरदस्त होतं हे सगळं.
खरं सांगू का मंडळी, या जागेचा अनुभव शब्दात नाही सांगता येणार, कारण तिथं नुसतं डोळ्यांनी नाही तर मनाने पण अनुभवलं पाहिजे. एका प्रचंड उंचीवरून कोसळणारं पाणी, त्याचा हवेतील थेंब आणि ती थरारक गुंज इतकी सुंदर की आमच्या DSLR कॅमेराला हे सगळं टिपता येत नव्हतं, कारण त्याच्यामध्ये तुषार उडत होते.
This might be the most beautiful waterfall मी बघितला आहे जो. ती जी मोमेंट असती सॉलिट्यूडची, ती मला पाहिजे होती, ती एक शांतता मला पाहिजे होती आणि I think ही मला ह्याच्यातून भेटली. I felt like this moment, हा break I needed the most. आता जर एवढं हाईक करून गेलोय तर कमॉन, वसूल तर करायला पाहिजेत ना. आणि जे पाणी पडत होतं, आहा, तुषार जे येत होते अंगावर, नाही, it was the best thing. आणि मी गेलो आत, प्रचंड थंड पाणी, तरी आपल्याला फोटो काढायचे होते, शर्ट काढला. आणि मित्रांनो, नजर लावू नका प्लीज प्लीज, खूप मेहनत केली मी याच्यासाठी.
काय मंडळी, काय सांगू तुम्हाला या धबधब्याबद्दल. अफाट सुंदर हा धबधबा आहे, खूप सुंदर धबधबा आहे. आणि या धबधब्याच्या उडत्या तुषारांच्या खाली बसण्याची जी मजा आहे ना, आ हा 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 हा, वा वा वा, असंख्य असे छोटे छोटे तुषार अंगाला टोचून घ्यायचे, वा कमाल.
आम्ही सगळेजण त्या उडणाऱ्या तुषारांमध्ये, त्या पाण्याच्या सरीमध्ये चिंब चिंब भिजलो. आणि हे सगळं करत असताना असं वाटलं की हा क्षण जणू थांबून राहावा.
लाईफमध्ये खूप गोष्टी चालू असतात, लोकांच्या तुम्हाला कामं वगैरे असतात, हे ब्ला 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 ब्ला. तर त्या ह्याच्यातून you need to take a break आणि अशा जागेला जा जिथे you can have self time आणि तुम्ही एन्जॉय करू शकता आणि माइंड एकदम फ्री होतं एकदम. And that's what happened with me. So मी खूप एन्जॉय केली ही ट्रिप आणि this was one of the best waterfalls मी जो बघितला आहे.
हे सगळं मज्जा केली, खूप एन्जॉय केलं आणि मग हळूहळू परत परतीचा प्रवास सुरू केला खरा, पण आमचं मन मात्र तिथंच थांबलेलं होतं, केळवलीच्या पाण्याच्या थेंबामध्ये, त्या आवाजामध्ये आणि त्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये. तर मित्रांनो, साताऱ्याजवळ जर असाल आणि काहीतरी वेगळं निसर्ग सौंदर्य पाहायचं असेल तर नक्की एकदा kelvali dhabhadhaba बघा. हो, पण एक लक्षात ठेवा, प्रचंड सुंदर जागा आहे. तेव्हा जाताना कुठल्याही प्रकारची दंगामस्ती करू नका. त्या जागेचं पावित्र्य राखा, त्या गावातल्या चालीरीतींचा मान राखा आणि निसर्गात हानी होईल असे कुठलंही वर्तन करू नका. तुम्हाला हात जोडून विनंती की तिथे कुठल्याही प्रकारची प्लास्टिक नेऊ नका आणि प्लास्टिकचा कचरा करू नका. अशा सुंदर आणि खऱ्या अनुभवांसाठी भेटत राहू मी Somnath Nagawade आणि माझ्या यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी निसर्गाच्या कुशीत घेऊन जाण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करा आणि अशा हिडन जेम्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, हा होता आपला केळवलीचा धबधबा आणि त्याचा हा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि पाहत राहा आपला चॅनल Somnath Nagawade. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत निसर्ग पहा, फिरत राहा, शिकत राहा. आयुष्य सुंदर आहे, मौज मजेत जगत.